लाडक्या बहिणींसाठी आज पैसे वाटप सुरू होत आहे. आज किती वाजता पैसे खात्यात जमा होणार आहे त्याबद्दल तर तुम्हाला अपडेट मी देणारच आहे, परंतु परंतु सर्वात मोठी अपडेट तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे पैसेसोबत एक नवीन गिफ्ट पण भेटणार आहे. नवीन गिफ्ट पण भेटणार आहे. ते गिफ्ट काय आहे ते गिफ्ट पण बघून घ्या. तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेच्या पैशांसोबत आता सरकार गिफ्ट पण देत आहे. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. आता पैशांसोबत तुम्हाला मोठं गिफ्ट पण भेटणार आहे आणि हे गिफ्ट ऐकून तुम्ही खुश होणार आहात. तर ते गिफ्ट काय आहे, तसेच लाडकी बहीण योजनेचे पैसे आज किती वाजतात खात्यात जमा होणार आहेत त्याबद्दल पण तुम्हाला सर्व माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला सात हजार पाचशे रुपये भेटलेले आहेत, राईट. तुम्हाला आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये भेटलेले आहेत. आता तुम्हाला भेटणार आहे डिसेंबरचा हप्ता. आजपासून हा डिसेंबरचा हप्ता सुरू झालेला आहे. आता ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांना आज पैसे मिळून जाणार आहेत अशी माहिती मिळत आहे. किती वाजतापासून हा हप्ता सुरू होत आहे ते तुम्हाला मी सांगतो. तसेच एक महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट, एक जबरदस्त गिफ्ट देखील तुम्हाला सरकार देणार आहे. ते गिफ्ट काय आहे त्याबद्दल पण आपण नीटपणे समजून घेऊया. महत्त्वाची माहिती आहे, जी माहिती वरून आलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला उगाच फेक माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवर होत नाही आणि होणार पण नाही. जी वरून माहिती येते तीच माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. चला आता आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचं आधार कार्ड लिंक आहे त्यांनाच पैसे भेटणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. आता एक तुम्हाला उत्सुकता लागली असेल की गिफ्ट काय असेल. गिफ्ट एवढं जबरदस्त आहे ना, सर्वात मोठं गिफ्ट आहे बरं. त्या गिफ्टबद्दल पण तुम्ही सर्व माहिती समजून घ्या. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त महत्त्वाची माहिती आहे. तर अनेक लाडक्या बहिणींना पैसे येणार नाहीत, तर त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. काही महिलांना पैसे भेटतील आज, तर काही महिलांना उद्या परवा पण पैसे येऊ शकतात. जरी आज तुम्हाला पैसे आले नसतील तर काही प्रॉब्लेम असेल, आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी लिंक नसेल किंवा काही वेगळं प्रॉब्लेम असेल, त्याच कारणाने तुमच्या खात्यात पैसे येऊ शकत नाही. त्यामुळे घाबरायचं काही नाही, तुम्हाला पण एक दोन दिवसात पैसे येऊन जातील. आलं लक्षात? तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही काही ना काही अपडेट येत आहेत आणि तुम्ही सर्वच जण डिसेंबर हप्त्याची वाट बघत होते.
तर ज्याप्रमाणे तुम्ही सर्वजण डिसेंबर हप्त्याची वाट बघत होते, फायनली ती प्रतीक्षा पण तुमची आता संपलेली आहे. आता डिसेंबरचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. एक सर्वात मोठी ही आनंदाची अपडेट आहे, जबरदस्त अपडेट आहे. कारण डिसेंबर हप्ता कधी येणार कधी येणार अनेक महिला इथे प्रतीक्षा करत होते डिसेंबर महिन्याची. अखेर तो डिसेंबर हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. एक जबरदस्त अपडेट महायुती सरकारने आपल्याला दिला आहे. सरकार बघा तुमच्यासाठी नवनवीन योजना आणत असतं. लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर अन्नपूर्णा योजनेचे जे काही आठशे तीस रुपये आहेत ते आठशे तीस रुपयाबद्दल पण काही ना काही निर्णय लवकरच होईल. परंतु आता सध्या तरी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट आपल्याकडे आलेले आहे, त्यामुळे आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भातच अपडेट बघणार आहोत. जेव्हा अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरबद्दल अपडेट येईल तर त्याबद्दल पण मी तुम्हाला नक्की सांगेल. पहिले आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज अपडेट बघून घेऊया. चला, काय महत्त्वाचे अपडेट आहे आणि तुम्हाला आज लाडक्या बहिणींना किती वाजता पैसे भेटणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे जे मोठं गिफ्ट आहे सरकार तुम्हाला देत आहे पैशांसोबत, ते गिफ्ट काय आहे त्याबद्दल पण आपण समजून घेऊया. चला आता आपण माहिती जाणून घेऊया. तर पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानसभेतील घोषणेप्रमाणे अधिवेशन संपल्यानंतर पंधराशे रुपयाची रक्कम मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. एका महिन्याचा हप्ता देण्यासाठी लागणारी रक्कम लाडक्या बहिणींना वर्ग करण्यात आला आहे. बघा, जेवढी रक्कम पाहिजे, जेवढे पैसे पाहिजे तेवढं संपूर्ण साठा डिसेंबर हप्त्याचा साठा आता सरकारजवळ आहे. आणि हे बघा, इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे आजपासून सुरू होणार आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता जो आहे तो आजपासून सुरू होणार आहे असे इथे सांगण्यात आलं आहे. आता पैसे केव्हा तुमच्या खात्यात येणार ते पण सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे अधिवेशन संपल्यानंतर अधिवेशन संपल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे एकवीस डिसेंबरनंतर एकवीस डिसेंबरनंतर सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील. फायनली एकवीस डिसेंबर ही तारीख संपलेली आहे, अधिवेशन संपलेलं आहे, हिवाळी अधिवेशन. आता सर्वांच्या खात्यात पंधराशे रुपयाची जी रक्कम आहे डिसेंबर महिन्याचा हप्ता, हा डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये आता अनेक महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर हा कधीपासून जमा होत आहे, कोणत्या वेळेत हा जमा होणार आहे त्याबद्दल तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. परंतु आजपासून सुरू होणार आहे. आता महत्त्वाची माहिती बघा पुढे, मोठं गिफ्ट काय आहे तुमच्यासाठी ते गिफ्ट पण समजून घ्या. बघा आता महत्त्वाचं मोठं गिफ्ट हे बघा, मोठं गिफ्ट काय आहे हे मोठं गिफ्ट समजून घेणं फार गरजेचे आहे.
नवं सरकार सत्तेत येताच, हे बघा, नवं सरकार सत्तेत येताच केंद्राकडून राज्याला मोठं गिफ्ट मिळालं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकाच वर्षात महाराष्ट्रासाठी तब्बल वीस लाख घरांना मंजुरी मिळाली आहे. तर बघा, हे मोठं गिफ्ट आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकाच वर्षात महाराष्ट्रासाठी तब्बल वीस लाख घरांना मंजुरी मिळालेली आहे. एकाच वर्षात तब्बल वीस लाख घरांना मंजुरी देण्यात आली आहे. याचा लाभ हा जे जे बे बेघर आहेत त्या सर्वांना मिळेल. विशेष लाडका शेतकरी आणि लाडक्या बहिणींना या घराचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न असेल. बघा, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हे घर देण्याचा इथे विचार सरकारचा चालू आहे. ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी ज्या योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना घरं देण्याचा देखील इथे मुख्यमंत्री साहेब विचार करत आहे. हे बघा, लाडक्या बहिणींना या घराचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न असेल असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी म्हटलं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना हक्काच्या पैशांसोबत हक्काचं स्वतःचं घर देखील मिळणार आहे. तुमच्या हक्काच्या पैशांसोबत तुम्हाला आता हक्काचं घर देखील सरकार देणार आहे. इथे शासनाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जवळपास किती वीस लाख, वीस लाख कमी नाही, वीस लाख घरं महाराष्ट्रात मंजूर करण्यात आलं आहे आणि लाडका शेतकऱ्यांनी लाडक्या बहिणींना या घराचा लाभ भेटणार आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन टप्प्यात दिला जाणार आहे. हा डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा दोन टप्प्यात भेटणार आहे. पहिल्या टप्प्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांना पंधराशे रुपये प्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी अखेरच्या टप्प्यात महिला व बाल कल्याण विभागाकडे पंचवीस लाख महिलांचे अर्ज आले होते. त्या अर्जाची स्क्रुटिनी राहिली असल्यानं ती पूर्ण करून या महिलांना देखील डिसेंबरचा हप्ता दुसऱ्या टप्प्यात दिला जाईल. बघा, आता अनेक महिलांनी शेवटी शेवटी फॉर्म भरले होते. ज्यांनी शेवटी शेवटी फॉर्म भरलेले आहेत त्यांना जे पैसे आहेत ते दुसऱ्या टप्प्यात त्यांना पैसे भेटतील. ज्यांनी शेवटी शेवटी फॉर्म भरले आहेत त्यांना दुसऱ्या टप्प्यात ते पैसे भेटणार आहेत. पहिल्या टप्प्यात कोणाला भेटतील? दोन कोटी पस्तीस लाख, म्हणजे ज्यांनी पहिले सात हजार पाचशे रुपये ज्यांना पहिले भेटलेले आहेत त्यांना आता हे पैसे पहिल्या टप्प्यात मिळून जातील, डिसेंबरच्या पहिल्या टप्प्यात मिळून जातील. परंतु डिसेंबरचा जो दुसरा टप्पा असणार आहे त्या महिलांना थोडे लेट पैसे भेटणार आहेत. लेट का? कारण त्यांचे फॉर्म अजून छाननी चालू आहे, अप्रुव्हल बाकी आहेत. अशा महिलांना दुसऱ्या टप्प्यात पैसे भेटणार आहेत. आलं तुमच्या लक्षात? ही सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, इथे मोठं गिफ्ट सरकार देत आहे लाडक्या बहिणींना स्वतःचं घर देखील. आता स्वतःचं पैसे लाडक्या बहिणींना सरकार देत होतं, आता स्वतःचं घर देखील लाडक्या बहिणींना भेटणार आहे. हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे आजपासून जो डिसेंबरचा हप्ता आहे तो सुरू करण्यात येत आहे आणि महत्त्वाचं मुख्यमंत्री साहेबांनी जबरदस्त घोषणा केली आहे.
ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांना आजपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. आता नीटपणे समजून घ्या महत्त्वाची माहिती. लाडक्या बहिणींना आता केव्हा पैसे भेटणार आहेत बघा. एकवीस डिसेंबर ही तारीख जी आहे ही हिवाळी अधिवेशनची शेवटची तारीख होती. फायनली तारीख संपलेली आहे. आता लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो हप्ता वाटप सुरू होणार आहे. हा हप्त्याला आता ग्रीन सिग्नल भेटलेला आहे. आता हप्ता वाटप सुरू होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हा जो हप्ता आहे आता कोणत्या वेळेत हे सांगता येणार नाही. हा जो हप्ता आहे अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो, सांगता येत नाही. आता पण तो हप्ता येऊ शकतो किंवा काही मिनिटाने किंवा काही तासाने किंवा काही दिवसांनी देखील तो हप्ता मिळू शकतो, सांगता येत नाही. कारण एकवीस डिसेंबर ही तारीख संपलेली आहे. एकवीस डिसेंबरनंतर केव्हाही तुमच्या खात्यात आता डिसेंबर महिन्याचे पैसे पडू शकतात. त्यामुळे तुम्ही फक्त तुमचं जे खातं आहे ते खातं चेक करत राहा, खातं चेक करत राहा, मोबाईलवरती मेसेज बघत चला पैसे आले की नाही. बस आता तुम्हाला एवढं चेक करावं लागणार आहे की पैसे आले की नाही, एवढंच तुम्हाला आता मोबाईलवरती चेक करावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बँकेत जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता तसं, परंतु सध्या तरी मोबाईलवरती चेक करा. जरी पैसे आले तर तुम्ही तुम्हाला मोबाईलवरती मेसेज टाकण्यात येईल आणि ते बघूनच तुम्ही बँकेत जा आणि ते पैसे काढा. नाहीतर तुम्ही बँकेत जाल आणि जरी पैसे आले नाही तर तुमची तिथे फजिती होईल. त्यामुळे तसं करू नका. पहिले मोबाईलवरती तुमचा बँक अकाउंटवरती पैसे आले का ते पैसे पहिले बघा. तिथे लाडकी बहीण योजनेचा तो मॅसेज असतो आणि त्यामध्ये तुम्हाला जे इन्स्टॉलमेंट असते त्याचा तो मॅसेज असतो. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का ते तुम्ही मॅसेजवरती चेक करा. बघा आता कोणाकोणाला पैसे आले असतील तर चेक करा, आले असतील तर कमेंट करून सांगा, कारण सुरुवात झालेली आहे. एकवीस डिसेंबरनंतर पैसे खात्यात जमा होतील असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अचानकपणे केव्हाही पैसे कोणत्याही क्षणी पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे चेक करा. जरी आले असतील तर कमेंट करून सांगा, जरी नाही आले असतील तर ते पण सांगा, म्हणजे आपल्याला सर्व माहिती मिळेल. ओके, तर एवढं बघा. तसेच महत्त्वाचं मोठं गिफ्ट महाराष्ट्रात महाराष्ट्रात आता वीस लाख घरांना मंजुरी देण्यात आलेलं आहे आणि खास करून लाडक्या बहिणींना स्वतःच्या पैशांसोबत आता स्वतःचं घर देखील मिळणार आहे. आणि जे वीस लाख घर आलेले आहेत त्यामध्ये लाडक्या बहिणींचा विचार केला जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींजवळ घर नसेल त्यांना ते घर दिलं जाणार आहे. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. बघा, महायुती सरकार जबरदस्त निर्णय घेत आहे, घोषणांवर घोषणा आणि निर्णयावर निर्णय घेत आहे आणि सर्व गरिबांसाठी सरकार काही ना काही करत आहे. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट येईल ती तुम्हाला आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि संपूर्ण महाराष्ट्रभरात व्हायरल करा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एखादी नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.